हो. तुझंच पैसा.
आणि कातड किती बारीक आहे त्याचा.
एक मिनिट.
नमस्कार विजय भाऊ.
नमस्कार सर, नमस्कार.
हा, तुमचा परिचय द्या सगळ्यांना.
अं, मी विजय त्र्यंबक पाटील,
बरं, पत्ता?
राहणार उतरान, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
याच्या अगोदर आपण चार ते पाच महिन्यापूर्वी आपल्या डाळिंब शेतीचा, मग आपल्या तुमच्या लिंबूच्या बागेचा रिझल्ट घेतलेला आहे आणि त्याच बागेतले हे लिंबू आहेत, बरोबर?
हो, लिंबूचा. हो, लिंबू आहे. हो
म्हणजे ही तीच बाग आहे ज्या बागेमध्ये आपण एक व्हिडिओ शूट केला होता.
हो.
आणि बरं, साधारण किती झाडं होते लिंबूचे?
आपले चारशे झाड आहेत, सगळे सातशे आहेत पण तीनशे.
हां, माग आहेत, अजून मागून निघेल त्यांचा माल.
हो हो हो
तर हा सध्या चारशे झाडांचा माल निघतोय का?
हो हो
तर साधारण चारशे झाडांना आता ह्या क्वालिटीचे लिंबू निघतायत.
हो.
तर काय सांगाल, काय वापरलं बरं तुम्ही याला?
मी आर पी एस शहात्तर इमोरी धन्वंतरी कंपनीचे आर पी एस शहात्तर, Plant guard,
धन्वंतरी कंपनीचे आर पी एस शहात्तर. बरं बरं. Plant guard, Immunorich ultra, Flora rich, Mycorich, Bactorich kit पण वापरलेले आहे, सॉईल गार्ड पण वापरलेलं आहे.
इमोनोरिच, फ्लोरोरिच आणि ते मायकोरिच. हो, बॅक्ट्रोरिच किट आणि सॉईल गार्ड. हो
म्हणजे जवळपास सगळे प्रॉडक्ट तुम्ही धन्वंतरी कंपनीचे शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरलेले आहे.
हो.
बरं, फवारणी फवारणीमध्ये इतर रासायनिक काही वापरलं का?
रासायनिक काहीच दिलेलं नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, बिलकुल
काहीच नाही. यावर्षी टोटल तुमचं धन्वंतरीचेच संपूर्ण बुरशीनाशक म्हणा किंवा आपले जे ऑर्गॅनिक कीटकनाशक आहेत, इमोनोरिच, क्रॉप गार्ड हे वापरलेले आहेत.
पूर्ण ऑर्गॅनिक आहे. हो, पूर्ण ऑर्गॅनिक पीठ, मायकोरिच.
बरं, साधारण दरवर्षीपेक्षा यावर्षी तुम्हाला काय बदल वाटले बरं?
भरपूर बदल वाटला सर, कारण की साईज वाढलेली आहे, क्वालिटी वाढलेली आहे आणि भाव म्हणजे मार्केटपेक्षा सगळ्यात जास्त भेटतो आहे.
बरं, साईज चांगली आहे. बरं, काय भाव मिळतो बरं तुम्हाला?
सव्वीसशेपर्यंत जातो आहे आता, हजार बाराशे पंधराशे.
आणि लोकांचा काय असेल साधारण? हजार बाराशे, म्हणजे काही लोकांना हजार ते बाराशे रुपये कॅरेट आणि आपला पंचवीसशे ते सव्वीसशे, सव्वीसशे रुपये हायेस्ट, म्हणजे तीन पटानं तीन पटपेक्षा जास्त या क्वालिटीला मिळतोय आपल्याला, बरोबर?
हो, सव्वीसशे. हो, एक वेळेस तीन हजारपर्यंत पण चालला गेला होता.
तीन हजारपर्यंत पण तुम्हाला रेट मिळालेले आहेत कॅरेटला.
हो हो हो
बरं बरं, म्हणजे ही सर्व धन्वंतरीची किमया आहे.
हो, पूर्ण धन्वंतरी एकदम जबरदस्त आहे.
आणि झाडांची क्वालिटी, झाडांची क्वालिटीसुद्धा एकदम जबरदस्त आहे, कारण जेव्हा माल निघतो तेव्हा झाडं एकदम खराब झालेले असतात, परंतु यावर्षी झाडाचीसुद्धा क्वालिटी क्वालिटी बेस्ट आहे.
हो हो, पहिल्यापेक्षा तरी आपली क्वालिटी चांगली आहे झाडाची आता. हो,
बरं, साधारण यावर्षी तुमचा जो हे उत्पादन घेण्यासाठी खर्च म्हणू आपण, तर इतर दरवर्षीपेक्षा खर्च किती कमी आहे बरं?
भरपूर कमी आहे सर, कारण की यावर्षी फक्त तीस हजाराचं मटेरियल घेतलं होतं मी अगोदर.
बरं, सुरुवातीला टोटल तुम्ही धन्वंतरीचा आतापर्यंत किती प्लॉट?
हो.